मी भोकर मतदारसंघामधून माझ्या मुलीसाठी इंजिनिअरिंग कुमारी दामिनी दादाराव ढगे हे विधानसभेची काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मी मागत आहे. आज काँग्रेस पक्षाचा एक मेळावा आणि मार्गदर्शन असल्यामुळं आम्ही आज मेळाव्यास सर्वजण हजर झालो.
तर सध्या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या समोरील आव्हाने काय असतात?
भोकर विधानसभेमध्ये फक्त शेतकऱ्याचा प्रश्न आहे, पुन्हा युवकांचा प्रश्न आहे, रोजगार निर्मितीचा प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, MIDCचा प्रश्न आहे. बरेच काही असे जे कामं आत्तापर्यंत 30-40 वर्षामध्ये व्हायला पाहिजेत होते पण ते झाले नाहीत, तेच प्रश्न जास्त आहेत.
सध्या काँग्रेसचं वातावरण काय सांगता येईल भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये?
नाही, काँग्रेसचं वातावरण चांगलं आहे. काँग्रेसच्या वातावरणासाठी काही विषय नाही, काँग्रेसचं वातावरण एकदम चांगलं आहे.
ठीक.
शंकर तीर्थ भोकर मतदारसंघातून दादाराव पाटील ढगे यांच्या मुलीला तिकीट काँग्रेस पक्षातर्फे मिळावे आमची सर्व गावकऱ्याची आणि भोकर मतदारसंघाची ही पूर्ण इच्छा आहे. आणि हे जर नाही भेटलं तर आम्ही पुन्हा अपक्ष लढू, दादाराव पाटील ढगे यांच्या सोबत राहू. आणि रोजगाराचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, सोयाबीनला भाव नाही, या बरेच अडचणी आहेत. आज 40 वर्षापासून काँग्रेस पक्षाने अशोक चव्हाण तिथं नेतृत्व करतात, मात्र गावाला कुठं रोड नाही आणि कोण्या गुत्तेदाराला काम देऊन ते बोगस कामं होत आहेत आणि ते कामं कुठंतरी चांगली झाली पाहिजे, शेतकऱ्यांना शेताला जाता आलं पाहिजे, त्यांच्या केळी वावरातून बाहेर निघाली पाहिजे, ऊस निघाला पाहिजे. हे सगळं कामं जर व्यवस्थित होत नसतील तर आम्ही दादाराव पाटील ढगे यांना बहुमतान प्रचंड मतांनी निवडून आणू.
आपण विषय अशोकराव चव्हाण साहेबाचा काढलेला आहात, तर त्यांच्या कारखान्यासंदर्भात आपले काय आहे समस्या?
कारखान्याच्या संदर्भात सांगायचं गेलं साहेब, गंगापट्टीचा ऊस हा एप्रिल मेमध्ये जातो आणि दुसरा जो गटक्यांचा ऊस आहे हा पहिला प्रथम जानेवारी डिसेंबरमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये जातो. एकमेव सांगायचं कारखाना गंगापट्टीचा जो भाग आहे आमदुऱ्यापासून त्या भागाला कोणतंच उत्पन्न घेता येत नाही. त्या उत्पन्न कोणतं एकच ऊसाचं उत्पन्न ते बी 18-18 महिने ऊस जात नाही, त्या ऊसाला भाव भेटत नाही, त्याची निकोरी येत नाही. त्या ऊसाला त्याचा 40 टन ऊस व्हायचा असतं 20 टन होतो एकरी. आमची हेच सांगायची मागणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही दादाराव पाटील ढगे यांच्या
बंजारा समाजाचा पूर्ण पाठिंबा राहील. दादाराव साहेब याला आमचं बंजारा समाजाचा पूर्ण पाठिंबा राहील.
याला नाही, यांना म्हणा.
हां.